लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिणचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम भैया जगताप हे आज कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावर होते. निमगाव गांगर्डा इथून दौऱ्याला त्यांनी सुरुवात केली. 8:30 वाजता मांदळी इथं दर्शन घेऊन सकाळी 9 वाजता त्यांनी मिरजगाव शहरातून फेरी काढली आणि तिथं कार्यकर्ता तसंच व्यापाऱ्यांसमवेत बैठक घेतली. राज्याची सत्ता ही सामान्य जनतेच्या कल्याणासाठी आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. मात्र पालकमंत्र्यांना हेच कळत नाही. ते घोषणा करतात कुकडीचं पाणी 5 वाजता सोडू, पण 5 पहाटेचे की संध्याकाळचे ते मात्र सांगत नाहीत. खोटी आश्वासनं देऊन जनतेची फसवणूक करत आहेत. सत्ता असूनही जर पाणी देता येत नसेल तर त्यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी टीका संग्राम जगताप यांनी पालकमंत्र्यांवर केली.
मागल्या 4 दिवसापूर्वी या ठिकाणी कर्जतला भव्य सभा झाली आणि नामदार साहेब म्हणले, मी आता मुंबईला चाललोय, मुंबईला गेले की उद्या सकाळी पाणी सोडतो. आज 8 दिवस झालं पाणी सुटलं का नाही सांगता येणार नाही मला. सोडलं म्हणले, जागेवर सोडलं म्हणले होते. म्हणजे अशा परिस्थितीत अशा पद्धतीनं चुकीच्या माहित्या द्यायच्या, रिटर्न बोलायचं आणि लोकांना फसवायचा या ठिकाणी धंदा चाललेला आहे.
कर्जत तालुक्यातील कुळधरण येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात देखील जगतापांनी भाषण केलं. अध्यक्षस्थानी मुबारक मोगल हे होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, मधुकर घालमे, सुरेश जगताप, मनसेचे सचिन पोटरे, राजेंद्र गुंड आदी उपस्थित होते.
सर्वांचं एक श्रद्धास्थान आहे की ज्या माध्यमातून इथे कुठेतरी नवीन कामाकरता असेल, चांगल्या कामाकरता, एक चांगला विचाराकरता एक ऊर्जा मिळते. अशा पद्धतीचे इथं देखील दर्शन घेऊन आम्ही या परिसरामध्ये प्रचाराच्या निमित्तानं आम्ही देखील आलो आहे आणि प्रचार करत असताना देखील एक चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागातील तालुक्यामधील जनतेच्या वतीनं, त्यांच्या वतीनं त्यांनी बोलून दाखवला की आमच्या भागातून निश्चित चांगल्या प्रकारचं मताधिक्य या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून तुम्ही या ठिकाणी आहे, ते तुम्हाला देण्याचं चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू, प्रयत्न करू. आणि त्या माध्यमातून एक शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थानं कुठेतरी आज गेल्या 5 वर्षामध्ये जे काही शेतकरी विरोधी धोरण या सरकारच्या वतीनं राबवलं गेलं, तर त्या माध्यमातून अनेक पद्धतीमध्ये शेतकरी पावलोपावली वेगवेगळ्या अडचणीमध्ये सापडल्याला आपल्याला पाहायला मिळते आणि शेतकऱ्यांनी त्या भावना देखील बोलून दाखवल्या आहेत. तर निश्चित रूपानं आज कुठेतरी आमच्या मागं येणारा जो वर्ग आहे तो निश्चित रूपाने एक चांगल्या मनाने आणि एक चांगल्या विचाराने की या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखंच नेतृत्व या देशामध्ये काम करत असताना कृषीमंत्री म्हणून पाहिजे अशा पद्धतीच्या भावना आज लोक बोलून दाखवतात. निश्चित रूपानं त्या दिशेने आम्ही पाऊल टाकतोय आणि लोक त्या विकासाच्या बाबतीमध्ये देखील आमच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम या ठिकाणी निवडणुकीमध्ये करत असताना आम्हाला पाहायला मिळतं.
प्रचारात मुख्य कुठल्या गोष्टीवर भर दिला आता यावेळी ग्रामीण भागात जाताना?
मुद्दे आज खरं तर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये पाहिले तर वेगवेगळे मुद्दे आहेत आणि विशेषतः आज आपल्या भागामध्ये जर आलो तर इथं पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
ग्रामीण फिरताना प्रचारात कुठले मुद्दे महत्वाचे आहेत?
इथं आज दुष्काळाची परिस्थिती, काही गावं एक 4-2 गावं जर वगळले बाकी सगळ्या गावांमध्ये आज भीषण अशी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. चारा छावण्याचा प्रश्न असताना, पिण्याच्या पाण्याच्या टँकरचा प्रश्न असताना इथं एवढ्या मोठ्या सगळे म्हणजे इथं एवढे अधिकार असून देखील कुठेतरी जनता वंचित आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला इथं पाहायला मिळतं. त्याच्यावरती आम्ही निश्चित रूपानं भविष्यामध्ये तो प्रश्न मार्गी लावण्याकरता आम्ही प्रयत्न करू.
कॅमेरामन दिलीप अनारसेसह प्रतिनिधी मिलिंद राऊत, राशीन.